नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज मंगळवार अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. तर शेतकरी मित्रांनो, आज संपूर्ण महाराष्ट्रात हळदीच्या दरात दिवसेंदिवस आपल्याला वाढ पाहायला मिळत आहे. मित्रांनो, पहा सविस्तर माहिती आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. तर शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे हिंगोली. हळदीला आवक आलेली आहे एक हजार पाचशे ऐंशी क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे बारा हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला तेरा हजार आठशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चौदा हजार आठशे रुपये. पुढील बाजार समिती मुंबई. मुंबईला सर्वात उच्चांकी दर मिळालेला आहे. आवक आलेली आहे शंभर क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे अठरा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे वीस हजार सातशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला तेवीस हजार रुपये. पुढील बाजार समिती सांगली. राजापुरी हळदीला आवक आलेली आहे तीनशे सहासष्ट क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे दहा हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला तेरा हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला पंधरा हजार रुपये. पुढील बाजार समिती नांदेड. आवक आलेली आहे दोनशे चोपन्न क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे बारा हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला तेरा हजार नऊशे रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला चौदा हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली. आवक आलेली आहे एक हजार पाचशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे बारा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला तेरा हजार सहाशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चौदा हजार आठशे रुपये. पुढील बाजार समिती वसमत. लोकल हळदीला वसमतला आवक आलेली आहे सातशे एक्कावन्न क्विंटलची आणि कमीत कमी दर मिळालेला आहे दहा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर बारा हजार सातशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला पंधरा हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे लोहा. आवक आलेली आहे तीन क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला नऊ हजार रुपये, सर्वसाधारण दर बारा हजार पाचशे पन्नास रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला बारा हजार आठशे पन्नास रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असे दररोजचे हळद भाव पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.